हॅलो, नमस्कार. कसे आहे सगळे? अपेक्षा करते सगळेजण मस्त आणि मजेत असतील. प्रत्येक जणाची आता लगबग सुरू असेल ती म्हणजे फराळ बनवायची. बऱ्याच जणांची क्लिनिंग वगैरे झाली असेल, माझी पण सगळी क्लिनिंग करून झाली. व्हिडिओ जराशी तुमच्यासोबत लेट पोस्ट होतोय. बऱ्याच जणांचं फराळ बनवून झाला पण असेल कदाचित, मला अजून सुरुवात करायची आहे. पण त्याआधीची जी काय बाकीची तयारी असते ना ती म्हटलं आज तुमच्यासोबत शेअर करूयात. जेव्हापासून धनुचं दिवाळी वॅकेशन सुरू झाले ना त्यावेळेसपासून धनुचा एकच हट्ट आहे त्याच्या पप्पांकडे की मला तुमच्यासोबत ऑफिसला यायचं आहे म्हणून. ते खूप लांब ऑफिसला जातात आणि त्याला इतक्या लांब नेणं पॉसिबल नाही आहे, म्हणजे एकट्यानं झोपतो वगैरे गाडीवरती, म्हणून मग ते त्याला घरीच ठेवून जातात. पण त्याचं म्हणणं असं असतं की तुम्ही आज तरी मला ऑफिसला घेऊन जा म्हणून रोज पप्पांभोवती अशी लाडीगोडी त्याची सुरू असते. कधीच लवकर उठत नव्हता धनुष. जशी स्कूल त्याची ओपन झाली ना तेव्हापासून एकही दिवस मला त्याला जबरदस्तीने उठवायला लागायचं. पण जसं आता त्याला व्हॅकेशन सुरू झाले ना तसं धनुषना न सांगता रोज सकाळी लवकर उठतो आणि ह्यांच्यासोबतच आंघोळ वगैरे जे काय असतं ना त्याचं ते सगळं करून घेत असतो. का तर त्याला वाटतं की आज तरी पप्पा मला ऑफिसला घेऊन जातील म्हणून. जेव्हापासून आम्ही इकडच्या ग्रिलमध्ये झाडं ठेवायला सुरुवात केलं ना तेव्हापासून झाडांना ऊन, वारा, पाऊस ह्या तीनही गोष्टी एकदम पूरक भेटत आहेत. त्याच्यामुळे झाडांची ग्रोथ खूप जास्त चांगली होती आणि झाडांना फुलंसुद्धा यायला सुरुवात झाली. ह्याच्या आधी झाडाला म्हणजे जसं आम्ही नर्सरीमधून आणायचो ना तेव्हा कळ्या वगैरे आलेल्या असायच्या, पण त्या कळ्या घरी आल्यानंतर न सुकून जायच्या किंवा गळून पडायच्या. पण ह्यावेळेस तसं काय होत नाही आहे, एकदम प्रॉपर त्यांना सगळं भेटतंय ना, त्याच्यामुळे झाडांना फुलंसुद्धा येत आहेत आणि छान मस्त हिरवेगारसुद्धा राहत आहेत झाडं. बाकी काहीही आम्ही टाकत नाही तरीसुद्धा. आता दिवाळी म्हणजे सुरूच झाली आता म्हणायला काही हरकत नाही आहे. आणि आमच्या घराची अजूनपर्यंत लाईटिंग झालेली नव्हती, कारण बाकीच्याच कामांमध्ये आम्ही खूप सारा बिझी होतो. त्याच्यामुळे मग आज ह्यांनी आवर्जून ते सगळं करायला घेतलं. आदल्या दिवशी करायला घेतलं होतं, पण काय होल्डर वगैरे लागणार होते ना ते नव्हते, म्हणून मग हे बोलले की सगळं आणता प्रॉपर आणि मग करायला घेता. लास्ट इयरसुद्धा सेम असंच डेकोरेशन केलं होतं. आणि मला आठवतं आहे की जेव्हा लास्ट दिवाळीचं लक्ष्मीपूजन होतं ना त्यावेळेसपासून मी ब्लॉगिंगला स्टार्ट केलं होतं. त्याच्यानंतर परत 15 दिवसांचा गॅप घेतला, नंतर दुसरा व्हिडिओ टाकला, परत 15 दिवसांचा गॅप घेऊन डिसेंबरच्या एंडिंगपासून जे मी ब्लॉगिंग स्टार्ट केलं ते स्टार्ट केलंच. अजूनही तुमच्यासोबत रोज भेटीला येतेच. लाईटिंग झाल्यानंतर घरामध्ये खूप सारा पसारा पडला होता, पण त्याच्या आधी म्हटलं की पेटपूजा करून घेऊयात म्हणून. पसारा तर काय रोजच होतो. मला 7-7:30च्या दरम्यान भूक लागलेली म्हणून मी मस्त डोसा बनवून खाल्ला होता. आणि आदल्या दिवशी मस्त मी बॅटर बनवून ठेवलं होतं डोस्याचं, कारण डोसा आमच्या घरामध्ये खूप जास्त आवडायला लागला आहे, कारण छान बनतायत फक्त आणि फक्त ह्या तव्यामुळे.
त्याच्यामुळे मला पण उल्हास वाटतो बनवायला. इथे मी प्लेन डोसा बनवत होते, पण अहोंचं अचानकच सुरू झालं होतं की त्यांना लोणी स्पंज आवडतो, म्हणून त्यांनी मग ते बनवायला घेतलं होतं. आणि बऱ्याचशा कामांमध्ये मी नको जरी म्हणत असेल ना तर ह्यांची बऱ्यापैकी मदत होते. इथे धनुसोबत गप्पा मारत मारत आम्ही आमचं जे काही बनवायचं काम होतं ना ते सुरू होतं. आणि मी आता थोडं थोडंसं ट्राय करते की आपण फ्रंट कॅमेऱ्याने शूट करूयात, म्हणजे डायरेक्टली तुमच्यासोबत लाईव्ह बोलायचं असं मी प्रयत्न करते. मला हे खूप दिवसापासून पाठीमागं लागले की तू तसं ट्राय कर म्हणून, म्हणजे जमेल तुला, काय प्रॉब्लेम नाही आहे, पण मला थोडंसं अनकम्फर्टेबल फील होतं, म्हणून मग मी डायरेक्ट फ्रंट कॅमेऱ्याने शूट करत नाही. पण बघू, मी प्रयत्न करणार आहे, कारण त्याने एडिटिंगला पण जरासा कमी वेळ लागतो. सो विचार करते की आपण असं पण काहीसं करूयात. इथे ना त्यांचं झाल्यानंतर ना मग मी डोसे बनवायला घेतले आणि तवा चांगला असला ना तर डोसे चांगले होतात असं मला वाटतं. ह्याच्या आधी मी खूप जास्त वैतागायचे आणि मी तुम्हाला सांगते, म्हणजे मी डोसा बनवला आणि त्याच्यानंतर ना मला असं वाटत होतं की आता मी झोपून घेते. जो माझा व्हिडिओ शूट म्हणजे एडिटिंग करायचं होतं ते केलं, त्याचा व्हॉइस ओव्हर केला शॉर्ट व्हिडिओसाठी आणि त्याच्यानंतर ना मला खूप जास्त वैताग आला होता. आणि हे बाहेरच्या ग्रीन लाईटिंग करत बसले होते आणि मग माझ्या मनामध्ये विचार आला की सकाळचं काम आत्ता हलकं होऊन जाईल. मग मी जे कामाला सुरुवात केली ना ते घरातला सगळा भरभर पसारा आवरून झाला, प्लस जी भांडी होती ना तीसुद्धा घासून ठेवली. म्हटलं की सकाळचं काम जर रिकामं झालं तर फ्रेश वाटतं. आणि ह्यांना वेळच लागणार होता, म्हणजे जवळजवळ 1-1.5 तास ते बाहेरची लाईटिंगच करत होते, त्याच्यामुळे मग माझी पण कामं आवरून झाली. इथे मी सगळ्यांसाठीच मस्त असे डोसे बनवून घेतले आणि बघा त्यांना पाहिजे होता तो लोणी स्पंज, म्हणजे फक्त जाड डोसा, ते बनवून घेतलं. जेवण वगैरे केलं आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे सगळं आवरून मग झोपून गेले. सकाळी उठल्यानंतर ना पहिल्यांदा आंघोळ करून घेतली आणि त्याच्यानंतर ना आले मी किचनमध्ये, कारण ना रात्री जो डोसा खाल्ला ना त्याने ना माझ्या पोटामध्ये खूप जास्त दुखत होतं. तसं म्हणायला गेलं तर म्हणजे पचायलासुद्धा खूप जास्त हलका आहे आणि खाल्ल्यानंतर ना असं पण नव्हतं की मी म्हणजे झोपून गेले डायरेक्ट. कामं सगळी आवरून घेतली होती, पण तरी पण काय माहिती काय त्रास झाला काय माहिती, सकाळी उठल्यानंतर ना खूप जास्त पोटात दुखत होतं. म्हणून म्हटलं की दुधाचा चहा नको घ्यायला, म्हणून मी मस्त काळा चहा बनवून घेतला आणि तोपर्यंत हे सुद्धा बाहेरून आले होते. मग आम्ही दोघांनीच एकत्र चहा घेतला आणि धनुष तर झोपलेलाच होता आणि अहोंनी ड्रायव्हिंग क्लास लावला आहे आणि त्याच्यामुळे ते सकाळी लवकर बाहेर जातात, त्याच्यामुळे मी सुद्धा लवकर उठते. म्हणजे 7ला ते घरातून बाहेर पडतात ना, तर त्याच वेळेस मग मी उठलेली असते. उठल्यानंतर ना सगळ्यात पहिल्यांदा अंघोळ करून मग जे बाकीची कामं आहेत ना ते आवरायला घेते. धनुषला पण सवय लागली की सकाळी लवकर उठायची, मग तोही त्यालाही उठवलं मी पटकन आणि त्याला रात्री हे बोलले होते की चॉकलेट आणले म्हणून आणि कुठे ठेवले तेच मला माहीत नव्हतं. मग त्यांना विचारलं, मी बसले बॅग शोधत, पण बॅगच्या साईडच्या कप्प्यामध्ये ते होतं. मग धनुषला दिला आणि तो खूप जास्त हॅप्पी झाला. आणि असा तो उठत नव्हता बरं का धनुष उठ उठ केल्यानंतर ना, पण त्याला जेव्हा म्हटलं ना की आता मी चॉकलेट खाणार आहे म्हणून, मग त्यावेळेस तो उठला.
आणि अहो चहा घेऊन परत झोपले होते आणि धनुषला पण पुढे घेऊन झोपतात. 8:15 8:30च्या दरम्यानच मग दोघे पण उठतात. म्हणून कसं काय एखाद्या माणसाला असं असताना चहा पिल्यानंतर झोप लागते, मला तर अजिबात झोप लागत नाही. जर दुपारचा चहा घेतला तर मी झोपणारच नाही, संध्याकाळचा जरी चहा घेतला तरी मला झोप लवकर येणारच नाही, असं असतंय माझं. असो, प्रत्येकाच्या ह्याच्यावरती असतं ते. ते पण खूप जास्त कंटाळतात, म्हणजे दिवसभर ऑफिस, सकाळी झोपायलासुद्धा उशीर होतो, सकाळी परत लवकर उठायचं, परत त्यांची तेव्हापासून जी कामं सुरू होतात ती संध्याकाळपर्यंत. मग तब्येतीसाठी पण ते एवढी दगदग चांगली नाही आहे, आराम करतात ते सुद्धा छान आहे. त्याच्यानंतर ना मग आता म्हटलं आपली कामं सुरू करायच्यात, पण आधी टीव्हीवरती मस्त सॉन्ग लावून घेते. आज सकाळी मी देवपूजा केलेली नव्हती आंघोळ झाल्यानंतर ना लगेच, कारण ना आज मला देव वगैरे धुवायचे होते आणि त्या कामामध्ये जरा जास्त वेळ लागतो. म्हणजे जिथं 15 मिनटं लागतात ना रोजची पूजा करायला, तिथं अर्धा तास पाऊण तास तरी लागून जातो. त्याच्यामुळे म्हटलं की पहिल्यांदा आपण भाजी बनवून घेऊयात. कणिक एका साईडला भिजवून ठेवली होती आणि मग भाजी बनवायला घेतली. तर मटकीची भाजी बनवायची होती. सकाळी सकाळीच हे मटकी घेऊन आले होते बाहेरून येताना. मग मी मटकी बनवायला घेतली आणि त्यांचं म्हणणं असं होतं की तू लोखंडी तव्यामध्ये नको बनवूस ती भाजी, अशी काळपट दिसते, टेस्टला लागते पण काळपट दिसते, म्हणून अहोंचं म्हणणं होतं की तशी नको बनवू म्हणून. पण मला प्रश्न पडला होता की नक्की बनवू कशी, आणि त्यांनी सांगितलं होतं मला की मला पिवळी मटकी पाहिजे म्हणून. म्हणून मग मी काय केलं, पहिल्यांदा तेल टाकलं, तेलात जिरे मोहरी कढीपत्ता टाकला, थोडीशी कोथिंबीर टाकली, व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि त्याच्यामध्ये मग मी जी मटकी होती ना ती टाकली, हळद मीठ टाकून घेतलं, मस्त वाफवून घेतली ती पाण्यामध्ये, ज्याला ते अंगचं पाणी सुटते ना त्याच्यामध्येच झाकण ठेवून दिलं. तोपर्यंत छान अशी निम्मी शिजवून झाली होती ती मटकी. त्याच्यानंतर ना परत त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं, चिकन मसाला, घरचा कांदा लसूण मसाला आणि कोथिंबीर टाकली. मीठ तर मी आधीच टाकलं होतं जास्त, त्याच्यामुळे वरून काय मीठ टाकणार नव्हते. व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि जशी अहोंना पाहिजे होती ना सेम तशीच मटकीची भाजी झाली होती. त्यांना टिफिन वगैरे बनवून दिला आणि त्याच्यानंतर मी माझ्या कामांना सुरुवात केली. आज खूप जास्त भांडी पडली होती. त्याचं रिझन असं की मी जे आपले ट्रॉलीमध्ये असतं ना कटलरी वगैरे ठेवतो, प्लेट्स वगैरे ठेवतो, ते वॉश करण्यासाठी काढलं होतं आणि त्याच्यामध्ये जे आपले कवर भेटतात ना ते टाकणार होते. मी ते मीशोवरून मागवलेत ऑनलाईन आणि मग ते बरोबर मेजरमेंट घेऊन ना रात्रीच आम्ही कट करून ठेवले होते. म्हणजे 12-12:30पर्यंत तर आम्ही जागच होतो रात्री. ते सगळं कट करून ठेवलं होतं मेजरमेंटने, फक्त एकाचसाठी. म्हटलं ते तरी आपण आज क्लीन करून घेऊयात, नाही तर सगळा पसारा वरती काढायचा आणि सगळीकडे पसारा पसारा, तसं काय व्हायला नको म्हणून मग मी ना त्यातली भांडी वगैरे जी काय आहेत ना ती सगळी एकाच टायमिंगला सगळी क्लीन करून घेतली एकाच ट्रॉलीमधली. त्याच्यानंतर मग ट्रॉल्या क्लीन करायला घेतल्या. इतकी धूळ येते ना बाहेरच्या खिडकीतून, खिडकी तर एवढी छोटी आहे पण त्यातून भरपूर सारी धूळ येते. रोजच्या रोज मला ट्रॉल्या पुसाव्या लागतात. मी कधीतरी कंटाळा करते कारण रोज रोज तेच तेच काय काम करायचं. आणि आता सकाळी करून आले, सगळं कामावरून झाले, संध्याकाळी मी जेव्हा परत किचनमध्ये जाते ना परत आहे असं झालेलं असतं. मग माझं काम करून एवढा काय उपयोग, म्हणून मग मी ना आता एवढा लोड घेत नाही, मधून अधून पुसत असते. आणि जेव्हा मला असं छान क्लीन करायचं आहे ना त्यावेळेस मी स्क्रबने घासून काढते. ज्या स्टीलचे हँडल आहेत ना आमचे, त्याच्यावरती खूप सारे धूळ बसते आणि असं व्यवस्थित घासून पुसून घेतल्याशिवाय ते अजिबात क्लीन दिसत नाही. प्रत्येकाच्या घरामध्ये जर असं बनवलेलं असेल ना, म्हणजे असे जर हँडल असतील ना, तर ते माझे सिच्युएशन चांगल्याच प्रकारे समजू शकतील, कारण ना त्यांना माहीत असेल की ह्याच्यासाठी किती स्ट्रगल आहे म्हणून. बाकी सगळ्यासाठी आहे, जिथं जिथं ट्रॉल्या आहेत ना तिथं काम जास्त आहे असं मला माहिती आहे. आता बघा इथं जी आमची व्हाईटवाली आहे ना, माझ्या ज्या ट्रॉल्या आहेत ना ते वरून अजिबात कधीच नाही खराब होणार जास्त, पण जे हँडल आहेत ना तेच खराब होतात. तर हे बघा असे शीट घेतले आहेत मस्त आणि व्यवस्थित मेजरमेंट घेऊन टाकल्यामुळे तर ते खूपच खूपच छान दिसते, बसलेसुद्धा व्यवस्थित. नाही तर एका साईडला म्हणजे नाही का कमी जास्त झालं असेल ना तर ते मग उचकटल्या जातं, तसं काय होत नाही आहे, व्यवस्थित बसतायत. ट्रॉली पण मी सकाळीच घासून ठेवली होती भांड्यांसोबत, मग संध्याकाळच्या वेळेला मी लावायला घेतली, कारण माझं सगळं काम आवरून झालेलं होतं. म्हटलं आता हे सगळं व्यवस्थित लावूयात. अशा प्रकारे मस्त अशी माझी ट्रॉली सगळी ऑर्गनाईज करून झाली आहे. कशी वाटते ना तेही सांगा. आणि असं सगळं मस्तच ठेवलेलं असेल ना तर आपल्याला किचनमध्ये कामं करायला पण खूप जास्त एनर्जी येते. आणि माझ्या सगळ्या ट्रॉल्या मस्त अशा परफेक्ट ठेवलेल्या आहेत. पुढे जाऊन पण ते तुम्हाला दिसेलच आता मी सामान भरताना. म्हणजे मला ज्या गरजेच्या गोष्टी आहेत ना त्याच मी इकडच्या साईडला ठेवल्यात. आता 4 कंपार्टमेंट दिसत आहेत ना तुम्हाला, तर त्याच्या एकामध्ये गॅस सिलेंडर आहे आणि त्याच्यासमोर ना मी पिठाचे डबे ठेवलेत. इकडच्या साईडला जो ठेवते ना तिथं खाली डबे, त्याच्यावरती कढया वगैरे आणि त्याच्यावरती जो मसाल्याचा डबा, छोटे छोटे टोप असतात ना ते ठेवून दिलेले. आणि अलीकडच्या साईडला जे आहे ते तुम्हाला दाखवेल, पुढे जाऊन दिसेलच तुम्हाला. जर मी ना आधीच डीमार्टमधून सामान भरलेलं होतं आणि मला एक डबा असाच खाली ठेवायचा होता की त्याच्यामध्ये मी दिवाळीसाठी आणलेलं सामान सगळं ठेवून देईल म्हणून. तर एक डबा रिकामा होता, पण धनुषच्या पप्पांनी काय केलं होतं, त्याला जेव्हा टोस्ट दिले ना त्यावेळेस जो वरचा टोस्टचा बॉक्स आहे ना तो फेकून दिला आणि हे बॉक्सेस त्याच्यामध्ये टाकले होते. त्याच्यामध्ये खूप जास्त डबा भरल्यासारखं दिसत होतं, मग मी ते साईडला काढून ठेवलं. टोस्ट एवढे आणलेत सारे, पण खायचं कुणाच्याच लक्षात राहत नाही. म्हणजे अहोनला जर आठवणीनं दिलं ना तरी पण त्यांचं म्हणणं असं असतं की नको मला आत्ता नाही खायचं आहे म्हणून. माझंही तसंच होतं, मलाही कधी खाऊ वाटतं कधी नाही खाऊ वाटतं. धनुषचं पण तेच आहे, असं नाही की आणले घरामध्ये ते सगळ्या गोष्टी संपल्याच आहे. त्याच्यामुळे मला घरामध्ये कुठली आवडीनं गोष्ट करायची म्हटलं तरी नको वाटतं आणि काय आणायचं म्हटलं तरी नको वाटतं.
पण जेव्हा घरात डब्यामध्ये काहीच खायला नसतं मग तेव्हा खूप जास्त वाईट वाटतं. असं वाटतं ना की धनुसाठी काय आपण खायलाच आणत नाही म्हणून. जे चिवड्याचं मटेरियल होतं ना ते म्हटलं त्या डब्यामध्ये बसते का बघावं, पण ते तर काय बसत नव्हतं. उद्या तर मला हे सगळं काढायचंच आहे, उद्या हे सगळं खाली होणारच आहे. पण म्हटलं आजच्या दिवसासाठी आपण असं साईडला ठेवून देऊयात, जेणेकरून उद्या आपल्याला इझीमध्ये काढता येईल. माझी ही सगळी कामं आवरून होईपर्यंत धनुषची झोपसुद्धा झालेली होती. तो असं दुपारचं झोपत नाही बरं का, पण आता जसं सुट्टी लागली तसं झोपतोय बऱ्यापैकी. रोज रोज नाही पण कधीतरी. उठल्यानंतर ना त्याचं असं असतं ना की मला मम्मीलाच बघायचं आहे म्हणून सकाळ संध्याकाळ जेव्हा कधी झोपेतून उठेल ना तेव्हा तो असाच येऊन मला लाडीगोडी लावत असतो. आपल्या बायकांचं कसं असतं ना, किती जरी असलं तरी कमीच पडतं. माझ्याकडे आधीच चहा पावडरचा डब्बा आणला होता मी डीमार्टमधून, पण ही चहा पावडर मला खूप जास्त आवडली. कारण सांगू का, ह्या डब्यामुळे. म्हणजे ही 150 रुपयाला भेटली, तसा आपलाच लॉस झाला आहे हे मी मान्य केलं आहे, पण ठीक आहे, डबा भेटला म्हणून आनंदी झाले. आता हे इथं मस्त सेट करून ठेवलं. हे मुसलीचा जो आहे ना बरणी, ती रिकामी झाली, पण मला टाकून द्यायचं काही मन होत नव्हतं. ही पण ट्रॉली जी आहे ना ती अशी काहीशी ऑर्गनाईज करून ठेवलेली आहे. म्हणजे एका डब्यामध्ये म्हणजे प्लास्टिकचं दिसते त्याच्यामध्ये तांदूळ आहे, त्या शेजारी साखर, ही मुसलीची बरणी, आता चहा पावडर, मिक्सर आणि जी तेलाची केटल असते ती आणि चमचे वगैरे ते त्या ट्रॉलीमध्ये मी ठेवून दिलेत. आता मी मस्त आमच्या दोघांसाठी पण चहा ठेवला आणि म्हटलं व्हिडिओचा एंडसुद्धा इथेच करूयात आणि मस्त आपला चहासुद्धा घेऊन होईल. मस्त आम्ही दोघांनी चीअर्स केलं आणि धनुष इकडे वळताना ना त्याच्या अंगावरती चहा सांडला. आणि ही त्याची रोजची नाटकं आहेत बरं का, म्हणजे चिडचिडसुद्धा खूप जास्त होते, पण चिडचिड न करता ह्याला सांभाळलं तरच हा ठीक असतो, नाहीतर चिडचिड करून जर सांभाळलं ना तर मग काय ठीक नसते. ही धनुची रिअल रिॲक्शन आहे बरं का, म्हणजे असंच असतं त्याचं तोंड वाकडं जर काही झालं तर, नाहीतर मग एनी टाईम तो हॅप्पीच असतो. त्याचं पुसून वगैरे घेतलं आणि त्याच्यानंतर ना आम्ही दोघांनी मस्त चहा घेतला. व्हिडिओ इथपर्यंत बघत आलाच आहात तर लाईक करायलासुद्धा विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.